कोरेगाव भीमा शौर्यस्तंभाला 1 जानेवारी रोजी मानवंदना देण्यासाठी देशभरातून लाखो भाविक येत असल्याने शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी गृह खाते दक्ष असते. त्याच पार्श्वभूमीवर Shirur येथे SRPFची एक तुकडी दाखल झाली असून Shirur पोलीस व या तुकडीचे संयुक्त पथसंचलन Shirur शहरातून शनिवार दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी झाले. त्याचे नेतृत्व Shirur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी केले. याबाबत त्यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
येणारे सण उत्सव तसेच 31 डिसेंबर 1 जानेवारीचा कार्यक्रम या अनुषंगाने Shirur पोलीस स्टेशन या ठिकाणी बंदोबस्तासाठी SRPF platoon आलेला आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून आज Shirur पोलीस स्टेशनकडील स्टाफ, होमगार्ड्स तसेच SRPFकडील स्टाफ असा संयुक्तपणे Shirur शहर, बाजारपेठ, स्टँड परिसर आणि गर्दीची ठिकाणे या ठिकाणी रूट मार्च घेण्यात आलेला आहे.